बस अंबादास चालतो आणि खंबादास नको का?
तुम्ही असं बोललेलं सांगू का भावाला?
काय बोललो मी आणि काय सांगणार? गेस्ट हाऊसवर गेले होते अंबादासला भेटायला, मनीष बाबा भेटला लागला भेटायला. हा, समजा त्यांनी विचारलं की तू तिथे कशाला गेली होतीस तर काय सांगणार आहेस? विचार कर, विचार कर. मला काय घाई नाही, तू नाही तर दुसरं कोणतरी येईलच की. आपल्याला काय जागा भरल्याचे कारण. <laughs> आमच्या बी बरोबर कोण ना कोण असतेच बसलेले, त्यांना कसं निस्तरायचं ते आम्हाला माहिती आहे. बलात्कार नाही करायचं आपल्याला, हं? सगळं राजी खुशीने. तुला वाटलं की वेळ घे, विचार कर. तुला वाटलं की जमू आपण आपलं. दार उघडे, जायचं तर जा, नाही तर थांब इथं.